भारतीय जनता पक्ष शहर जिल्हा व्यापारी आघाडीच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार आजपासून शहरात हर घर तिरंगा घर घर तिरंगा हे अभियान सुरू केलं असून शहरात त्यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. आज गुलमोहर रोडवरील महाराष्ट्र ग्रामीण बँकेतून त्याचा प्रारंभ तिरंगा ध्वज वाटप करून करण्यात आला. यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, जिल्हा सरचिटणीस प्रशांत मुथ्था, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष महेश गुगळे, कार्यक्रम प्रमुख नीरज राठोड, राहुल जामगावकर, रुपेश वर्मा, प्रशांत बोराडे, हर्षल बोरा, सुरेश लालबागे आदींसह व्यापारी आघाडीचे सदस्य उपस्थित होते. नंतर लालटाकी रोडवरील हुतात्मा स्मारकाला क्रांती दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भारतमातेच्या अनेक सुपुत्रांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. इंग्रजांच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करण्यासाठी ज्यांनी प्राणाचे बलिदान दिले त्यांचे स्मरण नऊ ऑगस्ट अर्थात क्रांती दिनी केले जाते, असे प्रतिपादन भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी केलंय. महेश गुगळे म्हणाले, ऑगस्ट महिना हा भारताच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. याच महिन्यात भारताच्या स्वातंत्र्याची एक मोठी चळवळ, ज्याला आपण जनसामान्यांची चळवळ असं म्हणू, ती चळवळ सुरू झाली. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महात्म्यांनी, हुतात्म्यांनी बलिदान दिले आहे.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या अ, अ, संकल्पनेने आपण आज हर घर तिरंगा हे अभियान सुरू केलेलं आहे. त्यानिमित्ताने आम्ही महाराष्ट्र बँक येथे आज झेंड्याचे वाटप केले व या कार्यक्रमाला आम्हाला आमचे शहर अध्यक्ष अभयजी आगरकर, तसेच सरचिटणीस प्रशांतजी मुथ्था सर, आमचे मंडळ अध्यक्ष राहुलजी जामगावकर, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष महेशजी गुगळे यांचे मोलाचे अ, मार्गदर्शन लाभले. उद्या आम्ही शहर मध्य मंडळाच्या वतीने अ, अनामप्रेम ह्या एन जी ओमध्ये पण झेंडे वाटप करणार आहोत. तसेच आमचं अ, पुन्हा मोतीनगरला अ, आम्ही एक कार्यक्रम ठेवला आहे, तिथं पण महिलांना झेंडे वाटपाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आणि आमची सर्वांना विनंती आहे की पंधरा ऑगस्टच्या दिवशी सर्वांनी आपल्या घरावर तिरंगा झेंडा लावून आपल्या देशाचा अभिमान बाळगावा. धन्यवाद.
क्रांती दिवसाच्या आज आम्ही इथं हुतात्माला अभिवादन करण्यासाठी आमचे शहर जिल्हा अध्यक्ष अभयजी आगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मध्य मंडळातले पदाधिकारी आम्ही सगळे इथं उपस्थित राहून अभिवादन केले. व आज आजपासून <clears throat> हर घर तिरंगा ही जे नरेंद्रभाई मोदी यांनी जी संकल्पना सांगितली की प्रत्येक घरावर हा तिरंगा लावा पाहि लावला पाहिजे, त्याच्यासाठी मध्य मंडळात आम्ही आमचे नीरज भाऊ राठोड जे आहे ते संयोजक ह्या पदी निवड करून त्या त्यांच्या नेतृत्वाखाली मध्य मंडळामध्ये जेवढं बी शाळा, एन जी ओ हे असतील तिथं जाऊन ते प्रत्येकांना कसं तिरंगा पोहोचवला जाईल त्याच्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. तसेच आमचे राहुल जामगावकर हे मध्य मंडळाचे अध्यक्ष आहे, त्यांच्या संकल्प ते बी त्यांच्याबरोबर मार्गदर्शनात त्यांच्याबरोबर राहणार आहे. काय त्यांना <clears throat> कुठं काय कमी पडलं तर राहुल जामगावकर त्यांना साथ देतील. व आम्ही आज चार मंडल आम्ही चार मंडळामध्ये असे संयोजक नेमले आहे. केडगाव मंडळ, सावेडी मंडळ, मध्य मंडळ आणि भिंगार मंडळ. या संयोजक हे प्रत्येक घरापर्यंत तिरंगा कसा पोहोचवला जाईल त्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. ही संकल्प घेऊन आम्ही प्रत्येक घरावर तिरंगा हा आम्ही पोहोचवणार आहे. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, माता की जय.
भारत माता की जय.